श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, महिलांनी घरात कधीही ही पाच कामे करू नये, अन्यथा घरात दुःख आणि दुःख असते आणि माता लक्ष्मी रागवते आणि अशा घरातून निघून जाते. मित्रांनो, आपल्या प्राचीन शास्त्रांमध्ये प्रत्येक पतीपत्नीला भगवान शिव आणि देवी गौरीचे रूप मानले जाते. भगवान शिव आणि देवी गौरी एकमेकांना पूरक आहेत आणि अर्धनारीश्वर आहेत. त्याचप्रमाणे पती पत्नी देखील एकमेकांचे अर्धे भाग आहेत, म्हणूनच पत्नीला अर्धांगिनी म्हणतात. लग्नानंतर पत्नीचे भाग्य देखील पतीशी जोडलेले असते. पत्नीच्या कर्मांचे, यज्ञाचे, धार्मिक कार्याचे, पुण्याचे फळ देखील पतीला मिळते आणि त्याचप्रमाणे पत्नीने केलेल्या चुकीच्या कर्मांचे फळ देखील पतीला सहन करावे लागते. आपल्या हिंदू समाजात महिलांना घराची लक्ष्मी आणि अन्नपूर्णा मानले जाते, परंतु काही महिलांच्या चुकीच्या वागणुकीमुळे देवी लक्ष्मी रागावून घर सोडते आणि अशा घरात तिची सख्खी बहीण लक्ष्मी राहू लागते. म्हणून जर तुम्हालाही तुमच्या घरात असे काही दिसू लागले तर त्या चुका ताबडतोब दुरुस्त करा, अन्यथा तुम्हालाही त्याचे वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. कारण घरात कुलक्ष्मीचे आगमन होताच त्रास आणि आजार वाढू लागतात. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे आणि घरातील महिलांनी चुकूनही कोणत्या गोष्टी करू नयेत हे जाणून घेतले पाहिजे. पण मित्रांनो, त्याआधी आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्कीच दाबा. ही पहिली गोष्ट आहे की घरातील महिलांनी संध्याकाळी कधीही उघड्या केसांनी घरात फिरू नये. अनेक घरांमध्ये महिलांना संध्याकाळी केस बांधण्याची सवय असते. ती स्वतःला सजवायला सुरुवात करते आणि केस उघडे ठेवून घरात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरते. पण शास्त्रानुसार असे करणे अजिबात योग्य मानले जात नाही. संध्याकाळी उघड्या केसांनी केस विंचरल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि अशा घरात देवी लक्ष्मी कधीच वास करत नाही. दुसरे म्हणजे तुम्ही अनेक महिलांना घराच्या मुख्य दारावर बसून चर्चा करताना, गप्पा मारताना किंवा जेवताना पाहिले असेल, परंतु घराची लक्ष्मी मुख्य दारावर राहणे अजिबात शुभ मानले जात नाही. देवी लक्ष्मी तुमच्या मुख्य दारातून प्रवेश करते आणि जर महिला मुख्य दारावर बसून मार्ग अडवत असतील तर देवी लक्ष्मी दारातूनच परत येते.
हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की घराचा मुख्य दार नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावा पाहिजे, जेणेकरून देवी आनंदाने प्रवेश करेल. तिसरे म्हणजे अनेक महिला उशिरापर्यंत घरात राहतात. आम्ही तुम्हाला सांगतो की जर घरातील महिला सूर्योदयानंतरही विचार करत राहिल्या तर घरात आलेले आशीर्वादही निघून जातात आणि घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. कृपया सकाळी लवकर उठून भगवान हरीचा आशीर्वाद घ्या. घरात अगरबत्ती लावा, जेणेकरून घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. चौथे म्हणजे रात्री घरात नेहमीच घाणेरडी भांडी ठेवणे चांगले मानले जात नाही. घाणेरडी भांडी नकारात्मक ऊर्जा पसरवतात, म्हणूनच अशा घरात देवी लक्ष्मी कधीही वास करत नाही. स्वयंपाकघर शक्य तितके स्वच्छ ठेवा. रात्री घाणेरडी भांडी स्वतः स्वच्छ करा किंवा जर तुम्ही ते करू शकत नसाल तर ते स्वयंपाकघराबाहेर ठेवा. यासोबतच हे देखील लक्षात ठेवा की घरातील महिलांनी घाणेरड्या भांड्यांमध्ये अन्न खाऊ नये आणि ते इतरांनाही वाढू नये. पाचवे म्हणजे पत्नीला प्रेम, सहिष्णुता, स्नेह आणि त्यागाचे मूर्तिमंत रूप मानले जाते. परंतु काही महिलांचे बोलणे खूप कटू असते आणि त्यामुळे राग येतो. त्यांच्या स्वभावात तक्रार करणे आणि दुरावा निर्माण करणे यासारख्या प्रवृत्ती निर्माण होऊ लागतात. आणि ज्या घरात पती पत्नीमध्ये नेहमीच दुरावा असतो त्या घरात देवी लक्ष्मी पतीऐवजी त्याच्या मोठ्या बहिणीवर वास करू लागते, ज्यामुळे घरातील सुख, समृद्धी, वैभव, सकारात्मकता आणि भक्ती घरातून निघून जाऊ लागते. घरात परस्पर प्रेम आणि देवावरील श्रद्धा ठेवा, यामुळे घराची समृद्धी वाढते. सहावी गोष्ट, ज्या घरात दाराशी येणाऱ्या साधूचा अनादर केला जातो अशा घरात देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. जर तुमच्या दाराशी येणाऱ्या साधूचा अपमान केला जातो किंवा त्याला काहीही न देता तिथून हाकलून लावले जाते, याशिवाय जर दाराशी येणाऱ्या गाईला भाकरी न खायला घालता हाकलून लावले जाते तर अशा घरातून सुख, समृद्धी आणि शांती निघून जाते. घरातील महिलांनी कधीही मेकअपशिवाय दिसू नये, घराबद्दल वाईट बोलू नये किंवा इतर लोकांकडे तक्रार करू नये. घराच्या मंदिरात अगरबत्ती आणि दिवे लावायला विसरू नये आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर पतीला शिवीगाळ करू नये. मित्रांनो, आचार्य चाणक्य असोत, गरुड पुराण असोत किंवा कोणतेही उपनिषद असोत, तुम्हाला दिसेल की कोणत्या ना कोणत्या कामाबद्दल असे सांगितले आहे की जर तुम्ही दररोज सकाळी असे काम केले तर समजून घ्या की तुम्ही तुमचे दैनंदिन जीवन तसेच तुमचे महिना, आठवडा, वर्ष आणि तुमचे संपूर्ण आयुष्य खराब करत आहात.
म्हणून तुम्ही असे काम करू नये. मित्रांनो, सर्वात आधी लक्षात ठेवा की स्त्रीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. मग ती स्त्री कोणत्याही रूपात असो, तुमची पत्नी म्हणून, तुमची आई म्हणून, तुमची बहीण म्हणून किंवा इतर कोणी असो. तसेच सकाळी एखाद्या महिलेचा अपमान करणे खूप वाईट मानले जाते. जर तुम्ही दररोज सकाळी एखाद्या महिलेचा अपमान केला तर मित्रांनो, यश तुमच्या घरातून काही वेळातच निघून जाते आणि गरिबी तुमच्या घरात आपले पाय पसरवते. म्हणूनच मित्रांनो, दररोज सकाळी उठल्यानंतर कोणत्याही महिलेसमोर चांगले आणि आनंदी वृत्तीने वागा. त्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला मिळणारा प्रेम पहा. समजून घ्या की कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. इतर कामांबद्दल बोलायचे झाले तर लक्षात ठेवा की सकाळी उठताच जर कोणी काही मागायला आले, जसे की जर तुम्ही सकाळी लवकर कोणतेही काम केले नसेल आणि तुम्ही तुमच्या घरात कोणताही पूजापाठ केला नसेल आणि त्यापूर्वी कोणी तुमच्याकडून काही मागायला आले असेल तर तुम्ही चुकूनही कोणत्याही व्यक्तीला मोक्ष देऊ नका. जर तुम्ही जर तुम्ही दररोज सकाळी असा नियम केला नाही तर लक्ष्मी तुमच्या घरातून दुसऱ्याच्या घरी जाते आणि तुम्हाला गरिबीचा सामना करावा लागतो. पुढील गोष्टींबद्दल बोलायचे झाले तर लक्षात ठेवा की सकाळी उठताच तुम्ही कधीही कोणाशीही वाद घालू नये. जर तुम्ही सकाळी उठून कोणाशी भांडलात तर समजून घ्या की तुमचा संपूर्ण दिवस वाया जाईल आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार नाही. म्हणूनच सकाळी उठून कोणाशीही भांडणे हा तुमचा दिवस खराब करण्यासारखा मानला जातो. त्याचप्रमाणे मित्रांनो, सकाळी खोटे बोलू नये याची विशेष काळजी घ्या. जर एखादी व्यक्ती सकाळी उठली आणि त्याचा दिवस खोट्याने सुरू केला तर ते अशुभ मानले जाते. आणि विशेषतः लक्षात ठेवा की कधीही पालकांनी त्यांच्या लहान मुलांसमोर खोटे बोलू नये आणि तुम्ही तुमच्या मुलांनाही खोटे बोलू नये असे शिकवले पाहिजे. सकाळी बोललेले खोटे तुम्हाला यमलोकात घेऊन जाते आणि हे खोटे तुम्हाला तुमच्या कामात कधीच यश देत नाही. तुम्ही कितीही सकारात्मक कामे केली तरी हे खोटे त्यांना बिघडवते. म्हणून तुम्ही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. पुढील गोष्टींबद्दल बोलताना लक्षात ठेवा की जर तुमच्या घरात सकाळी लवकर असे होत असेल की तुमच्या घरात दररोज सकाळी दूध दही होते आणि जर तुमच्या घरात हे सतत होत असेल तर सकाळी लवकर दूध दही होते, तर मित्रांनो, तुम्ही या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर तुमच्या घरात हे सतत होत असेल तर ते येणाऱ्या गरिबीचे लक्षण आहे. म्हणूनच हे लक्षात ठेवा आणि जर तुमच्या घरात दूध सतत दही होत असेल तर त्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे सामोरे जा आणि पुढची गोष्ट सांगा. लक्षात ठेवा की जर तुम्ही सकाळी नियमितपणे कोणतेही काम केले नाही, जसे की सकाळी उठल्याबरोबर देवाची पूजा करणे सोडून द्या, परंतु सूर्योदयाच्या अनेक तासांनंतरही तुम्ही सतत विचार करत राहिलात तर मित्रांनो, गरिबी आपोआप तुमच्या घरात आपले पाय पसरवते. जसे सूर्योदयाबरोबर उठण्याचा नियम आहे, जर तुम्ही त्यानंतरही उठू शकत नसाल तर लवकर उठण्याची सवय लावा. ज्या घरात लक्ष्मी सकाळी लवकर वास करते तिथे कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा वेदना होत नाही, म्हणून हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, अनेक लोकांना सकाळी तुळशीची पाने तोडण्याची सवय असते. मित्रांनो, लक्षात ठेवा की तुळशीची पाने सकाळी तोडली पाहिजेत. जर तुम्ही कधीही पाने तोडली तर ठीक आहे, पण काही दिवशी जसे की शनिवार, रविवार या दिवशी किंवा ग्यारस तुळशीची पाने तोडली जातात, तर या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. जर तुम्ही सकाळी असे केले तर समजून घ्या की नकारात्मकता तुमच्या घरात प्रवेश करते. त्याचप्रमाणे सकाळ होताच भजनाची वेळ आहे, देवाची पूजा करण्याची वेळ आहे. जर एखाद्या व्यक्तीने सकाळी कोणत्याही प्रकारचे चुकीचे कृत्य केले, कोणत्याही प्रकारचे चुकीचे संबंध बनवले किंवा जर तुम्ही तुमची सकाळ नशेने सुरू केली, तुमचा दिवस दारू, मांस आणि गुटखा सेवन करून सुरू केला तर मित्रांनो, तुमची ती सकाळ तुम्हाला नरकात ढकलण्याचे कारण बनते. तुमची ती सकाळ तुमच्या आयुष्यात चांगले परिणाम आणत नाही. जर तुम्हाला तुमची सकाळ सुरू करायची असेल तर तुम्ही ती कशी करावी जेणेकरून तुमच्या कुटुंबात सकारात्मकता राहील हे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. मग सकाळच्या सुरुवातीला सर्वप्रथम तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर तुमचे घर झाडून टाकावे. जर तुम्ही सकाळी संपूर्ण घर स्वच्छ केले तर ते तुम्हाला अनेक पटींनी जास्त परिणाम देईल. तुमच्या आयुष्यात सर्व प्रकारचे सुख मिळण्याचे हे एक मोठे लक्षण मानले जाते. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की सकाळी उठताच तुम्ही तुमचे घर स्वच्छ केले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे जो व्यक्ती दररोज सकाळी तुळशी मातेला पाणी अर्पण करतो त्याला त्याच्या आयुष्यात कधीही गरिबी दिसत नाही. त्याला आपोआप सर्व आनंद मिळतो आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील गरिबी आणि इतर गोष्टी काही वेळातच निघून जातात. म्हणून जर कोणी सकाळी आई तुळशीला पाणी अर्पण केले आणि नियमितपणे आई तुळशीची पूजा केली तर तुम्ही सकाळी हा नियम अवश्य करा.
त्या घरात लक्ष्मीचा वास असतो आणि त्या घराच्या केसालाही कोणीही हानी पोचवू शकत नाही. म्हणून आई तुळशीला पाणी अर्पण करून सकाळची सुरुवात करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या कुंडलीत तुमचा सन्मान आणि आदर मजबूत हवा असेल तर तुम्ही तुमच्या सकाळची सुरुवात भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करून करावी. जर तुम्ही तुमच्या सकाळची सुरुवात भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करून केली तर तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात आनंद कसा येऊ लागेल, तुमच्या घरात पैसा येऊ लागेल आणि तुम्हाला पैशाच्या बाबतीत कधीही इतर कोणत्याही व्यक्तीची वाट पाहावी लागणार नाही किंवा मदत घ्यावी लागणार नाही. कारण जो व्यक्ती सूर्यदेवाला पाणी अर्पण करतो, कुंडली आपोआप घड उघडते आणि त्याच्या कुंडलीत आशीर्वाद दिसून येतात. त्याचप्रमाणे पौर्णिमा, अमावस्या आणि एकादशीच्या तारखा अशा आहेत की जर तुम्ही या दिवशी सकाळी तुमच्या घराच्या दारावर आरोग्यचिन्ह बनवले तर ते तुमच्या घरातील गरिबी दूर करते आणि गरिबीच्या जागी संपत्ती तुमच्या घरात राहते आणि तुमच्या घरात सर्व सकारात्मक शक्ती वास करतात असे वाटू लागते. जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती असेल, कोणताही वास्तुदोष असेल किंवा तुमच्या ग्रहाची स्थिती बिघडत असेल तर अमावस्या, एकादशी आणि पौर्णिमेच्या या दिवशी जर तुम्ही सकाळी तुमच्या घराच्या मुख्य दारावर किंवा तुमच्या घराच्या पूजा कक्षात आरोग्य चिन्ह बनवले तर ते सर्व अडथळे आपोआप दूर होतील आणि तुम्हाला त्याचे योग्य परिणाम दिसतील, हे देखील लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.